मालवणी पद्धतीचं सुकं chicken तर तुम्ही बऱ्याचदा ट्राय केलं असेल आहे, पण आज आपण बनवणार आहोत हे विशेष वाटण बनवून, म्हणजेच की हे विशेष वाटण फक्त आणि फक्त मॅरिनेशन करता म्हणून आणि सोबतच बनवतो आहे हा सुका मसाला भाजी करता म्हणून, ज्याच्याने हे जे chicken आहे ना जबरदस्त असं हे बनवून तयार होतं. मॅरिनेशनमध्ये काही आपण वेगळे असे इंग्रेडियंट्स यामध्ये ॲड करणार आहे, ज्याच्याने भाजी जी आहे ना ही म्हणजेच की सुक्कं chicken जे आहे ना जबरदस्त असं बनवून तयार होतं. बघा रंगावरूनच तुम्हाला दिसत असेल आहे की काय जबरदस्त हे सुक्कं chicken बनवून तयार झालेलं आहे म्हणून. तर चला ह्या सुक्का चिकनची आपण आता पटकन रेसिपी सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे आता ना मी एका खोलगट अशा पॅनमध्ये 1 चमचा असं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 3 मोठ्या आकाराचे स्लाइस्ड केलेले कांदे टाकून घेतलेले आहे. 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि 5 इंच आल्याचा तुकडा चिरून घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस म्हणजेच की आता कांदा स्पेशली छान असा तांबूस होईस तर आपल्याला ना भाजून घ्यायचा आहे. ही स्टेप अत्यंत इम्पॉर्टंट आहे की कांदा इथे आपल्याला छान असा ब्राऊन होईस्तोवरच हे सगळं असं नीट असं भाजून घ्यायचं आहे. बघा आता इथे छान कांदा असा छान असा भाजून झालेला आहे. गॅस इथे आता मी बंद करते आहे आणि मूठभर असा ना कोथिंबीर यामध्ये मी घालते आहे. पण इथे कोथिंबीरीच्या पाल्यापेक्षा ना याच्या ज्या काड्या असतात ना त्याचा जास्त इथे वापर करायचा आहे. आणि ते टाकून झालं की एकदा नीट असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि संपूर्ण आता आहे ना आपण पूर्ण असं थंड करून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्याला घालून याची छान अशी फाईन अशी ना पेस्ट बनवून इथे घेऊया. पेस्ट बनवत असताना म्हणजेच की वाटण बनवत असताना कमीत कमी पाण्याचा इथे वापर करायचा, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. पुढे आता काय केलेलं आहे ना, इथे 1 किलोभर एवढं ना मी इथे बॉयलर chicken घेतलेलं आहे. chicken छान स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. इथे आता आपण chicken मॅरिनेट करून घेऊया. जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ना ते पूर्णच वाटण यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. हळद हाफ टीस्पून घेतलेली आहे आणि त्यानंतर पूर्ण सुकं chicken बनवायला आपल्याला जितकं असं मीठ लागेल ना ते पूर्णच यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि तिखट देखील 5 ते 6 टीस्पून एवढं मी तिखट घेतलेलं आहे. 1.5 टीस्पून एवढा chickenmasala घेतलेला आहे. एका लिंबाचा आपण रस यामध्ये घालून घेऊया आणि 8 ते 10 एवढी पुदिन्याची पानं जी आहेत ना छान अशी चिरून घेतलेली आहे. पुदिन्याची पानं अजिबात स्किप करू नका, याच्याने खूप छान असा ना फ्लेवर येतो यामध्ये. आणि त्यानंतर इथे आता पाव चमचा एवढा ना असा चाट मसाला इथे टाकायचा आहे. हे सगळे जिन्नस घालून झाले की chicken छान असं ना आता आपण मिक्स करून घेऊया. पण त्याआधी यामध्ये आपण टाकूया 1 टेबलस्पून एवढं कच्चं तेल. भाजी करता लागणारं तिखट मीठ हळद मी पूर्णच यामध्ये घालून घेतलेलं आहे. वरण आता मी याच्यामध्ये असं तिखट मीठ हळद असं काहीच ॲड करणार नाही आहे. इथे बघा आता छान असं chicken असं नीट असं मिक्स करून झालेलं आहे. आता chicken मॅरिनेशनसाठी म्हणून कमीत कमी अर्धा तास किंवा 2 तास असं इथे आपल्याला द्यायचे आहेत. आता इथे मी एका साईडला आता chicken जे आहे आता 1 ते 1.5 तासासाठी असं साईडला आता मॅरिनेशन करता म्हणून ठेवते आहे. आता इथे आता 1 ते 1.5 तास झालेला आहे, chicken मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण बनवायला घेऊया सुक्कं chicken. याकरता लागणारा कोरडा मसाला अजून मी बनवायची आहे, ते कसा बनवायचा ते मी तुम्हाला पुढे सांगते. बघा, एका खोलगट अशा भांड्यामध्ये ना मी इथे जवळपास 5 टेबलस्पून एवढं तेल असं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण 1 चमचाभर एवढं साजूक तूप घालून घेऊया. तेल इथे आता नीट असं गरम झालं की यामध्ये आता एक मोठा असा बारीक चिरलेला कांदा असा टाकायचा आहे आणि त्यानंतर एक मोठा असा बारीक चिरलेला टोमॅटो छान. आणि आता सगळे जिन्नस नीट आता आपण परतून घेऊया छानपैकी. युज्युअली सुकं chicken बनवत असताना ना असं भाजलेला कांदा म्हणा किंवा मग चाट मसाला किंवा पुदिन्याची पानं वापरत नसतात, पण ह्या सगळ्या चिन्ह खूप छान अशी ना टेस्ट येते ह्या चिकनला. आता कांदा आणि टोमॅटो नीट असा परतून झाला की आता ना आपण जे मॅरिनेट केलेलं chicken आहे ना ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि आता सगळं पुन्हा एकदा ना छान असं नीट असं मिक्स करून घेऊया. भाजी आता इथे नीट अशी मिक्स करून झाली की यावर आता एक झाकणी झाकायची. झाकणीवरती थोडंसं असं पाणी ठेवायचं म्हणजे की छान अशी वाफ येईल आहे भाजीला. आणि सुरुवातीला 10 ते 12 मिनटं मंद आचेवरती ना ही भाजी अशीच होऊ देऊया. जर असं आपल्याला एखादी वाटलं की भाजी आता बुढी लागत आहे बा म्हणून, तर झाकणी खोलून अधामधात याला असं नीट असं मिक्स करत जायचं, म्हणजे की ना भाजी अजिबातही बुढी लागणार नाही. तर आता इथे जोवर आता इथे सुरुवातीला 10 ते 12 मिनटं भाजी अशी इथे आता शिजते आहे, तोवर आता आपण एका साईडला ना याच्याकरता म्हणून लागणारा सुक्का मसाला ना बनवून घेऊया आता. तर इथे सुक्का मसाला करता म्हणून ना इथे एका कढईमध्ये 2 टेबलस्पून एवढे धने घेतले आहेत, हाफ टीस्पून शहाजिरं, एक मोठी वेलची आणि 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत, 4 छोटी वेलची आणि 6 ते 7 मिरे घेतलेले आहेत. आणि मग इथे आता आपण घेणार आहे एक छोटासा असा जावित्रीचा तुकडा, अर्धा टीस्पून जिरं घेतलेलं आहे आणि मग इथे आपण 2 ते 3 असे तमालपत्र घेतलेले आहेत, 2 तुकडे असे कलमीचे घेतले आहेत आणि 5 ते 6 अशा लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि छोटासा असा दगडफूलचा पीस असा घेतलेला आहे इथे आता आपण. आता हे सगळं जिन्नस जे आहेत ना अगदी मंद आचेवरती हलकासा असा सुवास येईपर्यंत याचा तिथपर्यंतच याला असे भाजायचे आहे, खूप जास्त याला भाजायची नाही अजिबातही. हलकासा सुवास आलेला आहे इथे. आता इथे मी गॅस बंद करते आणि एका साईडला हे काढून ठेवते आता मी. आणि मग इथे आता ना पाव कप एवढं ना मी सुक्का असा नारळाचा किस घेतलेला आहे आणि छान असा ब्राऊन होईस तर आपण ना याला छान असं ना भाजून घेऊया इथे आता बघा. छान इतपत तांबूस होईपर्यंत इथे आपल्याला हा जो किस आहे ना नीट असा ना भाजून घ्यायचा आहे. इथे आता मी गॅस बंद केलेला आहे. सगळे जिन्नस जे आपण आता ड्राय मसाले जे भाजून घेतले होते ना ते आणि आता खोबऱ्याचा किस एकत्र असा करून घेऊया आणि संपूर्ण आता थंड होऊ देऊया आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला छान अशी ना याची फाईन अशी ना पावडर करून घेऊ.
बघा इथे अशी मी फाईन अशी ना पावडर अशी बनवून घेतलेली आणि याचा जो सेंट असा येतो आहे ना, कायच सांगू म्हणून मी, मस्त असा सेंट येतो या मसाल्याचा. आणि आता 10 ते 15 मिनटं भाजीला देखील झालेले आहेत. आता इथे बघा, जरी तुम्हाला इथे असा थोडासा असा ग्रेव्हीसारखी अशी दिसत असेल आहे, पण काही एक हरकत नाही आहे. 10 ते 15 मिनटं इथे आता भाजीला झालेले आहेत आणि आपण जो कोरडा मसाला जो बनवून घेतलेला आहे ना, तो पूर्ण मसाला यामध्ये आता आपण ह्या स्टेजला टाकून घेऊया. म्हणजेच की जवळपास chicken जे आहे ना अर्धवट असं ना शिजून झालेलं आहे, 10 ते 15 मिनटं झाले आहेत याचा अर्थ की आता हा संपूर्ण मसाला यामध्ये असा टाकून झाला की पुन्हा एकदा मिक्स करूया आणि पुन्हा झाकणी झाकून ना पुन्हा आपण याला ना 10 ते 12 मिनटं मंद आचेवरती छान असं होऊ देऊया. इथे आता 10 ते 12 मिनटं झालेले आहेत आणि बघा मस्त असं छान असं सुक्कं chicken ऑलमोस्ट इथे रेडी झालेलं आहे. आणि याचा जो सेंट येतो आहे ना, म्हणजे मी शब्दात सांगू नाही शकत, खरंच सांगते, मस्त असा येतो आहे छानपैकी. एकदा याला पुन्हा असं मिक्स करून घेते आहे. अधामधात मी पुन्हा झाकणी काढून अशी ना एकदा मिक्स असं करून घेतलेलं आहे आणि एकदा चेक करून घेऊया की chicken नीट असं शिजलेलं आहे की नाही म्हणून. आणि chicken बघा इथे प्रॉपर असं छान असं शिजलेलं आहे मस्तपैकी असं. इथे आता ना ह्या स्टेजला ना गॅस इथे आता मी यांना बंद करणार आहे आणि बंद करून झाल्यानंतर ना यामध्ये छान असा ना कोथिंबीर बारीक चिरलेला तो घालून घेऊया आणि रंग बघा काय सुंदर असा आलेला मस्त असा. कोथिंबीर घालून झाला की एकदा मिक्स असं करून घ्यायचं याला. आणि खरं सांगते की यंदाच्या आषाढ पार्टीला ना हे सुक्कं chicken नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीचं सुकं chicken ना तुम्हाला खरंच खूप जास्त आवडेल आहे. म्हणजेच की मालवणी सुकं चिकनपेक्षा देखील हे सुकं chicken जे आहे ना चवीला भारी असं लागतं. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.